मंडळी नमस्कार. गणेश चतुर्थीच्या आपला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही जीवेशा ह्या संस्थेमध्ये प्रथम शेती आधारित जीवनशैलीचा अभ्यास करत होतो. त्यातून आमच्या लक्षात आलं की मानवाच्या प्राथमिक गरजा काय आहेत, तर शुद्ध हवा, शुद्ध अन्न, शुद्ध पाणी, आल्हाददायक वातावरण आणि सकारात्मक ऊर्जा. ह्या फक्त मानवाच्या गरजा आहेत का? तर नाही, संपूर्ण सृष्टीच्याच प्राथमिक गरजा आहेत. आता ह्याचा अभ्यास करताना आम्ही नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आम्हाला आकलन झालं की हे आपण निर्माण करू शकतो. मग त्यानंतर जीवनशैली म्हटल्यानंतर आपले जे सण आहेत ते त्या जीवनशैलीत येतात. तर आपल्या पूर्वजांनी ही सणांची रचना जी केली आहे, त्यांची जी वेळ आहे, आता भाद्रपद महिन्यातच गणपती का साजरा केला जातो, ही वेळ आणि ते सण का साजरे करायचे, त्यामधला आपल्या पूर्वजांचं नियोजन काय आहे, ह्याचा आम्ही अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे. आपणही अभ्यास करा, कारण कुठलाही सण आपण जर अभ्यासपूर्ण साजरा केला तर त्याचा आपल्याला लाभ जास्त होईल. तर आता हा गणेश चतुर्थीचा जो सण आहे त्याचाच हरतालिकेपासून सुरुवात होतो. हरतालिका, ऋषीपंचमी, ज्येष्ठा गौरी आणि अनंत चतुर्थी. तर आपण हे बघितलं तर हा गणपतीचा सण जो आहे तो फक्त आपल्याला गणपती हे ज्ञानाचं दैवत आहे. हां, तर ज्ञान आहे प्लस ह्या ज्या गरजा आहेत, शुद्ध हवा, पाणी, अन्न, आल्हाददायक वातावरण आणि सकारात्मक ऊर्जा, पूर्वजांनी ह्या सणांच्या माध्यमातनं ज्या गणपतीला आता पत्री लागतात, म्हणजे ती झाडं तुम्हाला घराभोवती लावायला लागणार, इतर सणांना लागणारे पत्री, फुलं, ही झाडं तुम्हाला घराभोवती लावावी लागणार आणि त्या वनस्पतींच्या माध्यमातनं शुद्ध हवा निर्माण होते, शुद्ध पाणी निर्माण होतं, त्याचबरोबर आल्हाददायक वातावरण आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपली गरज आहे. तर हे जे पूर्वजांनी नियोजन केलं, तर हे आता आपण काय करतोय, आपण जे पूर्वजांनी ही जे सण साजरे केले ह्या गरजा पूर्ततेसाठी आहेत आणि आपण आता काय करतोय, बाजारातनं विकत आणतो. आता फुलं, पत्री सगळं आपण बाजारातनं विकत आणतो आणि देवपूजा करतो. पण ते बाजारातनं विकत आणून हे आपल्या घराभोवती नसल्यामुळे आपल्याला हे प्राप्त होणार आहे का? म्हणजे आपलं जे काही पूजन आहे हे फक्त पूजेपुरतं मर्यादित झालं. त्या पूजेतनं जे आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे ते आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे आपली वैचारिक प्रगती आणि आपली जी काही जडणघडण व्हायला पाहिजे, आपलं जे स्वतःचं चैतन्य जागृत व्हायला पाहिजे, ते होत नाही. तर त्यामुळे आम्ही आता हा अभ्यास सुरू केलेला आहे, आपणही अभ्यास सुरू करावा. कारण ह्या सणांमध्ये आता उदाहरणार्थ आपण घेऊया हरतालका. हरतालका स्त्री सक्षमीकरण आणि समर्पणाची भावना जागृत करते. यामध्ये स्त्रियांचं शरीर शुद्धी आणि हार्मोन संतुलन करण्याची या सणामध्ये योजना आहे. ती समजून घेऊन जर स्त्रियांनी तो सण साजरा केला, स्त्रियांनी पुरुषांनी सण साजरा केला, तर समानता समानता हा जो काही सामाजिक विषय आहे तो विषयासाठी आपल्याला निराळा विचार करायला लागणार नाही. ह्याच्यातनंच त्या भावना प्रगट होणार आणि त्यातनंच ते त्या ऊर्जेच्या माध्यमातनं ते नियोजन होणार आहे. आता ऋषीपंचमी, <clears throat> ज्ञान विज्ञानापासून जीवनशैलीपर्यंत ज्ञान देणारे ऋषी, हा सगळ्या ऋषींच्या सप्तर्षींचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला जे काही ज्ञान आहे आज आधुनिक ह्याच्यात विज्ञानात पण जे ज्ञान आहे ते ऋषीमुनींनी आपाप त्याच्यावर अध्ययन करून ग्रंथ निर्माण केलेले आहेत. त्या ग्रंथांचा आपण अभ्यास करायला पाहिजे. त्याचबरोबर ऋषीपंचमीला जो आपण ऋषींचा आदर म्हणून अन्न घेतो ते अन्न म्हणजे कंदमुळं, आज अन्न सुरक्षा आणि सुरक्षित अन्न म्हणून त्याच्यावर संशोधन चालू आहे. म्हणजे आज आपण संशोधन करतोय अन्न सुरक्षा आणि सुरक्षित अन्नासाठी, तो ऋषीमुनींनी तेव्हाच विचार केला आणि त्याच्यावर काम केलेलं आहे, ते आपण जाणून घेतलं पाहिजे. आता ज्येष्ठा गौरी ही स्त्री शक्ती, निसर्ग पूजन व घरातील समृद्धी ह्यासाठी पूजन केलं पाहिजे स्त्रियांनी. तर त्यामध्ये काय आहे, अरोमाथेरपी, सस्टेनेबल साज शृंगार आणि सायकोलॉजिकल वेलिंगनेस ह्या विषयावर तिथे आपल्याला ज्ञान मिळू शकतं. तर इतकं भंडार भरलेलं आहे प्रत्येक सणामध्ये. आता अनंत चतुर्थी, अनंत अनंत सत्याशी निष्ठा व आंतरिक शक्ती, आंतरिक शांती ही प्राप्त करण्यासाठी आपलं मन जर आंतरिक शांत नसेल ना तर आपण ज्ञान ग्रहण करू शकत नाही. तर त्यासाठी हा सण निर्माण केलेला आहे. त्यामध्ये 14 गाठीचं जे बंधन बांधलं जातं ते बंधन बांधल्यामुळे ते पॉइंट्स आहेत, ॲक्युप्रेशरचे पॉइंट्स आहेत, त्यांनी नाडी शुद्धी होते, आपली शरीर शुद्धी होते. म्हणजे हा सगळ्या सणांचा आम्ही आतापर्यंत जी माहिती काढली त्यातनं आम्हाला काही माहिती मिळालेली आहे. म्हणजे आपले सण हे शुद्ध हवा, पाणी, अन्न, आल्हाददायक वातावरण, सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी एक योजना आहे. त्याचबरोबर जे सकारात्मक ऊर्जा आहे ती वाढवण्यासाठी हे सण निर्माण केलेले आहेत. उदाहरणार्थ आता गणपती घेऊया. गणपतीला 21 पत्री पंचगव्य ह्यांनी आपण अभिषेक करतो आणि ही मातीची मूर्तीच करायची आहे, आपल्या शेतातल्या मातीची मूर्ती करायची आहे आणि ती नंतर वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. ह्या मागे पूर्वजांची काय संकल्पना आहे, तर आपल्या कोकणात धोधो पाऊस पडतो, त्या पावसामुळे सूक्ष्मजीव पाण्याबरोबर वाहून जातात आणि पुढच्या शेतीसाठी आवश्यक सूक्ष्मजीव ह्यांचा तुटवडा होऊ शकतो. तर गणपतीला पाऊस कमी होतो, मग त्यावेळेला सूक्ष्मजीव परत आपण त्या गणपतीच्या माध्यमातून त्या मूर्तीकडे आपण ते संस्कारित करतो. ती एक संस्कार आहे सूक्ष्मजीव वाढवण्याची आणि प्रवाहात हे केल्यानंतर शेतामध्ये सूक्ष्मजीवांची वाढ होते. पुढच्या अन्न निर्माण करण्याची जी साखळी आहे, अन्न साखळी आहे, त्या अन्न साखळी मजबूत होते आणि पुढचं आपलं अन्न निर्माण करण्यासाठी आवश्यक जी निसर्गाची साखळ्या आहेत, अन्न साखळ्या आहेत, त्या निर्माण होण्यासाठी त्या आपल्याला उपयोगी पडतात. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये जी दमटपणा वाढतो, तर त्यामुळे दूषित दमटपणा वाढल्यामुळे जे रोगराई वाढण्याला पूरक गोष्टी असतात त्याचा आपल्या घराभोवती किंवा आपल्या घरामध्ये वावर वाढतो. म्हणून आपण गणपतीला पूर्ण घर झाडून स्वच्छ करतो. पूर्वी रेवू किंवा शेड किंवा शेण ह्यांनी घर सारवलं जायचं. हे का? तर जे काही दूषित जंतू असतील, सूक्ष्मजीव असतील, तर त्यांचा विनाश व्हावा आणि आपलं आरोग्य राखलं जावं ह्यासाठी हा गणपतीचा सण आहे. आणि त्यामुळे जे काही धूप आणि आपण करतो त्यांनी ते सगळे रोग नष्ट होतात आणि ती सकारात्मक ऊर्जा येते आणि तिथून आपलं आरोग्य सांभाळण्यासाठी ते प्रोव्हिजन आहे, ती एक संकल्पना आहे. हा सगळा वैज्ञानिक दृष्टिकोन ऋषी ज्या पूर्वजांनी आपले हे सगळे सण निर्माण केलेले आहेत, ह्यात तुम्ही एक सण घेतलात आणि त्यामध्ये जर तुम्ही अभ्यास केलात तर आपलं आरोग्य, आपलं पोषण, आपली सकारात्मक ऊर्जा, आपलं चैतन्य जागृत करणं, आपली परिसंस्था, निसर्ग असा भरपूर विचार केलेला आहे. आणि आम्हाला हेही जाणता आलं की आज जे विज्ञान आहे, ॲरोमाथेरपी घ्या किंवा सायकोलॉजीचं घ्या किंवा हार्मोन संतुलनाचं घ्या किंवा तुमचं योग घ्या, योगा घ्या, ही जी काही वेगवेगळी मांडणी आहे आज आधुनिक विज्ञानात प्रत्येकात वेगवेगळे क्षेत्र आहे, ते हे सगळं ऋषीमुनींनी एका ठिकाणी इंटरलिंक केलेलं आहे. हे जर तुम्ही समजून घेतलं तर विज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखा तुम्हाला एका ठिकाणी तुम्ही 10 दिवसात कितीतरी विज्ञानांच्या शाखांची ओळख तुम्हाला होणार आहे.
त्यानंतर आवडीनुसार तुम्ही त्या जोपायचं असेल, त्याच्यात तुम्हाला करिअर करायचं असेल तर करा, पण त्या जेव्हा तुम्ही जाणून घेता त्यावेळेला त्या ऋषी मुनींप्रत्यर्थ किंवा त्या पूर्वजांप्रत्यर्थ आदरभाव निर्माण होतो आणि त्यांचा कृपा आशीर्वाद मिळतो. बघा, आज तुम्ही मोबाईल वापरता, मोबाईलमध्ये तुम्ही जी तुमची इच्छा असते त्यानुसार ॲडव्हर्टाईज येतात. म्हणजे मोबाईल जर तुमची मन वाचू शकतो आणि तुम्ही जर ह्या सकारात्मक ऊर्जेनी तुमचं मन स्वच्छ केलं आणि हा दृष्टिकोन समजून घेतलात तर ह्या भोवताली ज्या असणाऱ्या सकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच करतील. आपण ह्या मोबाईलमध्ये डिमांड अँड सप्लायच्या मोहजाळात फसण्यापेक्षा ऋषीमुनींनी निर्माण केलेले हे जे सण आहेत, जे जे ऊर्जेचे स्रोत आहेत, त्या स्रोत जाणून घेतल्यानंतर ह्या भोवताला ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत त्या आपल्याला मार्गदर्शन करतील. आपल्या आवडीनुसार आपल्याला त्या विषयात ज्ञानी बनवण्याचा त्या प्रयत्न करतील. त्यासाठी आपल्याला परिश्रम घेणं, आपल्याला योग्य मार्ग मिळेल आणि तो त्याचा फायदा आपल्या कुटुंबाला होईल. ते इतकी सुंदर ही सगळी मांडणी आहे. ही मांडणी आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत, तुम्ही पण ती समजून घ्या आणि ती तुम्हाला जी काही आणखी नवीन माहिती मिळेल तर ती आमच्याशी शेअर करा आणि बाकीच्यांना पण आपले सण हे ह्याच्यामधला वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे, निसर्ग संवर्धन काय आहे, हां, ह्या सगळ्या खूप विचार करायला गेल्यानंतर त्याच्यातनं खूप विज्ञानाच्या वेगवेगळ्या शाखा आपल्याला समजून येतील. तर त्या सगळ्या आम्ही प्रयत्न करतोय, तुम्ही प्रयत्न करा. आणि आपण हा गणेश चतुर्थी जे विद्येचं दैवत आहे, तर वेगवेगळ्या विद्येची जी काही दालनं आहेत ती ह्या सणामध्ये जी लपलेली आहेत ती आम्ही समजून घेण्याचा तरी प्रयत्न करणार आहोत का? इतकंच मी आपल्याला सुचवू शकेन की ती दालनं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. गणेश चतुर्थीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.